सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Vinayak Raut यांच्या प्रचारासाठी कणकवली कळसुली विभागाची वागदे येथे प्रचार सभा झाली. या प्रचार सभेत पालकमंत्री दीपक केसरकर, लोकसभेचे उमेदवार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, अरुण दुधवडकर यांनी शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं. आमचे सिनियर रिपोर्टर राजन चव्हाण यांनी पालकमंत्री दीपक केसरकर आणि महायुतीचे उमेदवार विनायक राऊत यांच्याशी केलेली ही बातचीत.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सेना भाजपा महायुतीचे लोकसभेचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारार्थ आज वागदे इथं कळसुली विभागाची बैठक झाली. तत्पूर्वी कासाडेमध्ये सुद्धा कणकवली विधानसभा मतदारसंघातील भाजपा पदाधिकाऱ्यांची बैठक झाली होती. तिथं राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार प्रसाद लाड यांच्यासह भाजपाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि या बैठकीला स्वतः विद्यमान खासदार आणि उमेदवार विनायक राऊत आणि पालकमंत्री दीपकभाई केसरकर सुद्धा उपस्थित होते. दीपकभाई, काय सांगाल, आपण स्वतः इथं कासाडेमध्ये उपस्थित होता, कशा प्रकारे तुम्हाला भाजपाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाटला आणि काय प्रतिसाद वाटला?
एवढा प्रचंड उत्साह होता की देवगड मतदारसंघामध्ये आप्पासाहेब गोगटेंची जी परंपरा होती विजयाची, अखंडित अशी ती परंपरा होती, पुन्हा एकदा त्या मतदारसंघामध्ये म्हणजे देवगड कणकवली मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार आणि शिवसेनेचा खासदार निवडून आलेला दिसेल ह्याचा विश्वास मला त्या सभेमधून दिसला आणि खऱ्या अर्थाने मनोमिलन झालेलं मला त्या ठिकाणी दिसलं. आणि माझी खात्री आहे की या पद्धतीने काम झालं तर निश्चितपणे जे लोक कुठल्याही पक्षाचे नाही आहेत, लोकसभेमध्ये ज्यांना काहीही स्थान नसतं अशा लोकांना त्यांची जागा दिसल्याशिवाय राहणार नाही.
भाई, काय सांगाल, एकंदरीत थोड्याशा कसं प्रमाणात कसं सेना भाजपामध्ये युती बाबत इथं जिल्ह्यात बघितलं तर स्थानिक पातळीवरती कुरबुरी होत्या, ह्या कुरबुरी आता सगळ्या संपल्यात असं म्हणायचं का?
एक असं असतं की ज्याला तुम्ही एकामेकाच्या विरोधामध्ये निवडणुका लढवतात त्याला थोडीशी कटुता येणारच, परंतु तुम्ही एकंदर मतदानाची आकडेवारी बघा, आमच्या दोघांची मतं एकत्र केल्यानंतर आमच्या निम्म्यावर सुद्धा स्वाभिमान पोचू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे की कुठलाही पक्ष पोचू शकत नाही. आम्ही जर जिल्हा परिषद एकत्र लढवली असती तर 9पेक्षा जास्त जिल्हा परिषद सदस्य हे स्वाभिमानचे निवडून आले नसते आणि म्हणून एवढा प्रचंड पैसा जिल्ह्यात आणल्यानंतरसुद्धा हा पैसा जिल्हा परिषदा आणि नगर परिषदांच्या माध्यमातून खर्च होत असतो. तिथं लोकांना हे सांगितलं जात नाही की हा प्रचंड पैसा महाराष्ट्र शासनाने तुम्हाला जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून दिलेला आहे आणि ही लोकांची दिशाभूल कधीतरी थांबली पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. गडचिरोलीनंतर सिंधुदुर्ग जिल्हा हा सेन्सिटिव्ह म्हणून ओळखला जात होता, आज तोच जिल्हा महाराष्ट्रातला सर्वात शांत जिल्हा म्हणून ओळखला जातो. ह्याबद्दल लोकांनी समजून घेतला पाहिजे आणि जेवढ्या योजना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत त्याचा जर वापर पुढच्या 6 महिन्यामध्ये लोकांनी एकत्र येऊन खरोखर मेहनत केली तर सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि ठाण्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर.
काय वाटतंय सावंतवाडी मतदारसंघामध्ये काय चमत्कार होईल आणि किती मताधिक्याने येईल?
एक गोष्ट अशी आहे की सावंतवाडी मतदारसंघाची लोकं ही नेहमीच सेनेच्या बरोबर राहिलेली आहेत. मग खरं तर मी राष्ट्रवादीचा म्हणून त्या ठिकाणी आमदार असलो तरी त्याच्यापूर्वीच्या 2 टर्म्स शिवसेनेचे आमदार त्या ठिकाणी होते आणि त्याच्यामुळे शिवसेना ही लोकांमध्ये तळागाळामध्ये रुजलेली आहे. मला जो विजय मिळाला त्याच्यामध्ये जे इश्यूज होते तेच इश्यू आजसुद्धा आहेत. त्यावेळेला इश्यू हा दहशतवादाचा अंत करण्याचा होता, त्याच्यानंतर येणारी समृद्धी हा आजचा इश्यू आहे. तेवढ्या सगळ्या स्कीम या जिल्ह्याला देण्यात आलेल्या आहेत, त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याची ही संधी ही या निमित्ताने आलेली आहे असं मी स्वतः समजतो. पालकमंत्री म्हणून संपूर्ण जिल्ह्यात तर मी खासदार साहेबांबरोबर फिरणारच आहे, परंतु माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावाला मी भेट देणार आहे. 11-12 दिवस मी माझ्या घरी जाणार नाही, एकाच गाडीमध्ये मुक्काम करून, कारण ही एक संधी असते लोकांना भेटण्याची, त्यांचे आभार मानण्याची आणि विकासाची कामं त्यांच्यापर्यंत पोचली की नाही ह्याच्याबद्दल चर्चा करण्याची आणि विकासाची पुढची दिशासुद्धा ठरवण्याची. आणि त्या दृष्टीने असं मला वाटतं की सावंतवाडीला एक वारसा आहे, तो शिवरामराजे भोसलेंचा आहे, बापूसाहेब महाराजांचा आहे आणि त्याच्यामुळे ते चांगल्या प्रवृत्तीलाच मतदान करतात. कितीही खोटं बोललं तरी त्याला सावंतवाडी मतदारसंघातली लोकं बळी पडत नाहीत, कारण हे संस्थांचे संस्कार आजही त्या लोकांवर आहे आणि त्याच्यामुळे चांगुलपणाचं प्रतीक म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा आहे आणि या सिंधुदुर्गाची त्यावेळची राजधानी म्हणून सावंतवाडीचं ते स्थान आहे आणि ते स्थान तिथली लोकं अबाधित ठेवतील याची मला खात्री आहे.
राऊतसाहेब, कासाडमध्ये बघितलं आपण, ज्यावेळी सभेमध्ये गेलात भाजपामध्ये, ज्यावेळी अत्यंत टाळ्यांच्या कडकडाटामध्ये तुमचं स्वागत झालं होतं, हा टाळ्यांचा कडकडाट म्हणजेच आपल्या विजयाची नांदी म्हणायची का?
नक्कीच शिवसेना भाजप महायुतीचा उमेदवार म्हणजे ज्यावेळेला मी आता माझ्या निवडणूक प्रचाराला सुरुवात केल्यानंतर ह्या मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असो, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते असो, 2014 सालचं जे प्रेम आजही कुठे कमी झालेलं नाही आणि किंबहुना त्यामध्ये अधिक वाढ झालेली आहे, हे मला कासार्डे येथील मेळाव्यामध्ये दिसून आलं. आणि भगवंताकडे प्रार्थना करेन की शिवसेना भाजप रिपाई महायुतीच्या ह्या कार्यकर्त्यांना असंच एकजुटीने एकत्र ठेव आणि भविष्यातला हा सुजलाम सुफलाम झालेला कोकण निर्माण करण्याची ताकद दे.
एकंदरीतच भविष्यामध्ये सुजलाम सुफलाम असलेला आपला हा कोकण, आपला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा करण्याची ताकद पुढील 5 वर्षामध्ये पुन्हा एकदा मिळू देत असा एक आशावाद जो आहे तो इथं लोकसभेचा उमेदवार आणि विद्यमान खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन संदेश कारोडेकरसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली.